महाराष्ट्रातलं लोकसभेचं जे मतदान आहे ते अंतिम पाचव्या टप्प्याचं मतदान उद्या होतं आहे. अनेक ठिकाणचं मतदान पूर्ण झालेलं आहे आणि ही लोकसभेची सगळी धामधूम, मतदारसंघातला प्रचार यंत्रणा, हे सगळं झाल्यानंतर ज्या ठिकाणचं मतदान झालं आहे ती नेते मंडळी नेमकी काय करते, लोकसभेचं मतदान झाल्यानंतर ही नेते मंडळी नेमकी कशात रममाण झाले याची उत्सुकता सगळ्यांनाच त्या ठिकाणी लागून राहिलेली आहे. आणि ग्रामपंचायत सरपंच पदापासून त्या ठिकाणी विजयाची सुरुवात केल्यानंतर 5 टर्म त्या ठिकाणी खासदार, 2 टर्म आमदार असणार आणि विजयाचा गुलाल मराठवाड्यातल्या जनतेनं ज्यांच्या खांद्यावरून त्या ठिकाणी कधीही खाली येऊ दिलं नाही असे केंद्रीय रेल्वे मंत्री असणारे ravsahebdanve हे नेमकं काय करतायत, त्यांचं नेमकं काय चाललेलं आहे. मी सध्या चिंचणी ग्रामीण कृषी पर्यटनात आहे आणि तिथं आज आलेलं आहे. नेमकं हे सगळं प्रचाराची धामधूम झाल्यानंतर आज कृषी पर्यटनात तुम्ही त्या ठिकाणी रमण होताना दिसताय, काय सांगसाल?
लोकसभेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा हा जवळपास आज संपतोय. मी तिसऱ्या टप्प्यामध्ये माझी निवडणूक होती. गेले 2 महिने मी माझी निवडणूक आणि राज्यातल्या आणखी काही मतदारसंघाच्या निवडणुकामध्ये जाऊन पक्षाचा प्रचार केला. मुंबईचा टप्पा आज संपतो तरी पण मी मुंबईला, भिवंडी, कल्याण या भागामध्ये जाऊन आलो. आणि आत्ता मतदानाच्या अगोदर 2 दिवस प्रचार संपतो म्हणून तिथंही काही काम नसल्यामुळं राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे कृषी पर्यटन क्षेत्र म्हणून काही गावांनी स्पॉट डेव्हलप केले की नक्की त्या गावच्या लोकांनी काय केलं, तिथं कोण पर्यटक येतात आणि कृषी पर्यटन असं म्हणलेलं आहे. मी स्वतः शेतकरी आहे आणि मग पाहण्याची उत्सुकता आहे की गावाची रचना कशा प्रकारे केली, गाव त्याला सहकार्य कसं करतं आणि त्यातून त्या गावाला उत्पन्न कसं मिळतं, याची माझ्या मनामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनची उत्सुकता होती. मी आज चिंचणी, तालुका पंढरपूर या गावी आलो. याही अगोदर मी पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यात अशाच प्रकारचं एक पर्यटन स्थळ पाहिलं. अत्यंत सुंदर, उत्कृष्ट आणि सर्व सोयींनी युक्त अशा प्रकारचं हे पर्यटन स्थळ आहे. हे गाव पुनर्वसित गाव आहे, छोटंसं गाव आहे. आत्ता आत्ता 4 महिन्यापूर्वी ग्रामपंचायत झाली, ग्रामपंचायत पण नव्हती. शासनाच्या छोट्या छोट्या विविध प्रकारच्या योजना राबवून या गावानं एक उत्कृष्ट नमुना तयार केला आणि मला असं वाटतं की अनेकांनी या ठिकाणी यावं, पाहावं. स्वतः शासनाने सुद्धा आपले प्रतिनिधी पाठवून अशा प्रकारचे पर्यटनचे काही ग्रामीण भागातले गावं आपल्याला करता येतात का आणि स्थानिकांना रोजगार देता येतो का, अशा प्रकारचा प्रयोग करायला काहीच हरकत नाही. या ठिकाणी गावातले लोक वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करतात.
येणाऱ्या पर्यटकाला ते पदार्थ देतात आणि त्यातून उत्पन्न त्यांना मिळतं. गावातलेच लोक इथं रोजगार म्हणून काम करतात. इथं कॅन्टीन आहे, स्विमिंग पूल आहे, छोट्या छोट्या मुलांना करमणुकीचे साधनं या ठिकाणी उभे केलेले आहेत. वृद्धांनासुद्धा बसण्याची, गप्पा मारण्याची, वडाचे झाडं, चिंचेचे झाडं अशा विविध प्रकारच्या या सोयी या ठिकाणी उपलब्ध केल्यामुळं या गावाला एक गोकुळाचं स्वरूप आलं असं म्हणलं तरी मला वाटतं वावगं ठरणार नाही. तर याचा बोध सर्व नेत्यांनी घ्यावा आणि आपल्या आपल्या भागामध्ये अशा प्रकारचे कृषी पर्यटन गावं काही करता येतील का, अशा प्रकारचं प्रयोग आपल्या आपल्या भागात करावा असं मला स्वतःला वाटतं. मी आलो, मी बघितलं, मला चांगलं वाटलं, मी आता जाईल आणि माझ्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारचं एक गाव नक्कीच करीन असं मला स्वतःला आत्मविश्वास आहे.
गेली 5 टर्म तुम्ही त्या ठिकाणी खासदार होता, 6व्यांदा निवडणूक होती. मराठवाड्यामध्ये यावेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी खूप मराठवाड्यातून त्याचा उगम झालेला होता. 5 टर्म खासदारकी, 2 टर्म आमदारकी, काय गुपित आहे नेमकं? ही लोक का इतकं प्रेम रावसाहेब दानवेंच्यावरती मराठवाड्यातली करतात?
नाही, असं आहे की मी एक ग्रामीण चेहरा आहे आणि ग्रामीण भागाशी माझी नाळ आहे. मी आत्ताही शेती करतो, शेतीमध्ये जातो, काम प्रत्यक्ष नसलो करत तर शेतीतलं काम माझ्या माणसाकडून करून घेतो. लोकांना माझं वागणं, माझं बोलणं, माझा व्यवहार याच्यावर आत्मविश्वास आहे. माझं मत आहे विकास हा असलाच पाहिजे, पण केवळ विकासावर मतं मिळते असं नाही आहे. परंतु एखादी वावटूळ आल्याच्यानंतर अनेक गोष्टी उडून जातात. तसं मराठवाड्यामध्ये यावेळेस मराठा आरक्षणाचा विषय होता, त्याची झळ काही ठिकाणी नक्कीच पोहोचल नाही असं नाही, परंतु आरक्षण आणि इलेक्शन या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. तर मला असं वाटतं की निवडणुकीचा निकाल काय लागेल त्याच्यावर लोकांच्या भावना कळतील, शासनालाही कळेल की आता नक्की याच्यातली पुढची दिशा काय. पण लोकांनी माझ्यावर आत्तापर्यंत प्रेम केलं. मी गावचा सरपंच, पंचायत समितीचा सभापती, आत्तापर्यंत मी 26वी निवडणूक लढलो आणि निवडणुका जिंकलो. माझ्या कुटुंबात ही 10वी 11वी लोकसभा विधानसभेची निवडणूक आहे. त्यामुळे लोकांनी प्रेम दिलं, लोकं लोटत गेले. मी काही फार मोठ्या घराण्यातला माणूस नाही आहे, माझ्या घरातला मी पहिला शिकलेला माणूस आहे. लोकं लोटत गेले, मी पुढं जात गेलो, केंद्रीय मंत्र्यापर्यंत पोहोचलो. मला असं वाटतं की शेवटी लोकं जो कौल देतील तो आम्ही मान्य करू.
उद्या शेवटच्या टप्प्याचं मतदान होतंय. महाराष्ट्रात 48 जागा तुम्ही आणि मित्रपक्ष त्या ठिकाणी लढत होता. कसं चित्र असेल 4 जूनच्या निकालामध्ये?
महाराष्ट्रामध्ये लोकांच्या बोलण्यावरून आणि लोकांच्या चेहऱ्यावरून किंवा लोकांचे जे काही हावभाव आम्हाला पाहायला मिळाले त्याच्यावरून मी स्पष्टपणाने सांगतो की महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि आमचे मित्रपक्ष म्हणून आम्ही 45 जागा जिंकू, देशात 400 जागा जिंकू आणि या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करू असा आमचा विश्वास आहे.
गेल्या 5 निवडणुका आणि यावेळची निवडणूक, ही निवडणूक आव्हानात्मक होती.
प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मक समजूनच आम्ही लढलेली आहे. असे सोपी कोणतीच निवडणूक नसती आणि कोणाचीच नसती.
तर हे होते रावसाहेब दानवे. त्या ठिकाणी प्रचाराच्या रणधुमाळीनंतर थोडंसं वातावरण त्या ठिकाणी पाचव्या टप्प्यातला प्रचार संपल्यानंतर चिंचणी ग्रामीण कृषी पर्यटनाला त्या ठिकाणी भेट दिली, कृषी पर्यटन पाहिलं आणि त्यानंतर अशाच पद्धतीचं गाव मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी नक्की करणार आहे आणि भाजपा सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चांगला परफॉर्मन्स देईल, 45+ विजयाचा नारा देईल असं त्यांनी त्या ठिकाणी मत व्यक्त केलं. खरं तर तुमची जालनाकरांची जी इच्छा आहे, राज्यमंत्री झालेला आहात तुम्ही आणि सहाव्यांदा जर तुम्ही निवडून आला तर जालनाकरांची इच्छा आहे तुम्ही कॅबिनेट त्या ठिकाणी मिळावी आणि तशी सदिच्छा विठ्ठलाच्या चरणी आज काय मागितलंय?
असं नाही, राजकारणामध्ये काही एखादी गोष्ट मागायला गेली तर ती भेटत नसती. काम करत राहा, यश मिळत राहतं. वरिष्ठांच्या नजरेतील असे प्रकारचे कामं मी आत्तापर्यंत केले, पुढच्याही काळात करीन आणि शेवटी श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करतो.
तर ही त्यांची भावना होती. राजकारणामध्ये काम करत राहूया, जे द्यायचं आहे तो आपोआप त्या ठिकाणी मिळत राहील. आणि निवडणुकीच्या धामधुमीतून आज रावसाहेब दानवे ग्रामीण कृषी पर्यटनामध्ये कृषी पर्यटनाचा आनंद घेताना आपणाला दिसून आहेत. AB मराठीसाठी मी समाधान काळे, चिंचणीहून.